नमस्कार मंडळी, राज्य सरकारने या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लागू केली आणि त्यानंतर मी 5 जुलै रोजी एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओचं शीर्षक होतं की माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरणार आहे. मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ हा सत्ताधारी पक्षांना होणार आहे, कारण अशी योजना महाराष्ट्रात कधीच राबवली गेली नव्हती. आणि त्याही पेक्षा मित्रांनो की या योजनेचा लाभ हा राज्यातील गोरगरीब महिलांना होणार आहे आणि त्यांच्या आयुष्यात अगदी थोडं का होईना पण सुखाचे क्षण नक्की येणार आहे. आणि ही योजना सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्यांनी घरोघरी घेऊन जावी असं आवाहनही मी तिथं केलं होतं. मंडळी, ते आवाहन सत्ताधारी पक्षातल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं की नाही हे मला माहित नाही, पण विरोधकांनी मात्र त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. ही योजना तसं बघायला गेलं तर महायुतीची योजना आहे, पण त्याची जाहिरात हे महाविकास आघाडीतले आमदारच जास्त करतायत. त्यांनी या योजनेसाठी मोठमोठे बॅनर्स लावलेले आहेत, पण ही राज्य सरकारची योजना आहे, त्यामुळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे फोटो त्यावर लावले पाहिजेत, पण तसं त्यांनी केलेलं नाही. त्यांना दाखवून द्यायचंय की ही योजना राज्य सरकारची नाही तर आमची आहे आणि त्यामुळे त्यांच्या बॅनरवर राहुल गांधी, त्यानंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो. पण म्हणून ही योजना नेमकी कोणाची हे काही लपून राहिलेलं नाही. आता लक्षात घ्या, जर विरोधक ह्या योजनेची जाहिरात करत असतील तर ही योजना किती महत्वाची आहे आणि या योजनेमुळे अर्थातच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला फायदा होणार आहे आणि हे महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी अगदी परफेक्ट जाणलेलं आणि त्यामुळे योजना जाहीर झाल्याबरोबर मित्रांनो पहिली प्रतिक्रिया जर कोणाची आली असेल तर ती शरद पवार यांची आली होती. कारण शरद पवारांना हे कळलं की नाही, ही योजना गेम चेंजर आहे, याच्यामुळे महायुतीला प्रचंड मोठा लाभ फायदा होणार आहे आणि त्यांनी पहिली प्रतिक्रिया या योजनेच्या विरोधात देऊन टाकली आणि ती होती की या योजनेसाठी पैशाची तरतूद कुठून करणार.
तिजोरी तर रिकामी झालेली आहे, मग अशा वेळेस याची तरतूद कशी करणार? अर्थात त्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ उत्तर देऊन टाकलं की या योजनेसाठी पैशाची तजवीज अगोदरच करून ठेवली आहे आणि त्यानंतरच ही योजना लागू केलेली आहे. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की ज्या वेळेस शरद पवार बोलले की ही योजना त्याचे पैसे कुठून आणणार, तिथेच हे लक्षात घेतलं पाहिजे की ही योजना ही गेम चेंजर ठरणार आहे आणि आता तर ते स्पष्ट दिसायला लागलेलं आहे. पण मित्रांनो, ही योजना महायुतीसाठी गेम चेंजर जरी असली तरीही महाविकास आघाडीसाठी ती मोठी डोकेदुखी आहे आणि त्यामुळे या योजनेच्या मार्फत महायुतीला बदनाम कसं करता येईल असा तर कट रचला जात नाहीये ना. मंडळी, आज विधानसभेमध्ये nanapatole यांनी एक प्रश्न उपस्थित केला. ते म्हणाले की सध्या 10वी 12वीच्या ऍडमिशनची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यासाठी त्यांना कागदपत्र लागणार, जात प्रमाणपत्र लागणार, इतर प्रमाणपत्र लागणार, पण ही जात प्रमाणपत्र इतर प्रमाणपत्र मिळत नाहीये आणि त्यामुळे ही जी योजना आहे ती ऑफलाईन करता येईल का याच्याकडे लक्ष द्या, असा प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडला. त्यावर भाजपचे आमदार ramkadam यांनी अतिशय खळबळजनक अशी माहिती दिली. ramkadam म्हणाले की nanapatole यांना ही योजना गरिबांसाठी आहे हे बघवत नाहीये का? ते का या योजनेवर टीका करतायत? nanapatole यांना वस्तुस्थिती माहिती नाहीये का? माझ्या घाटकोपर मतदारसंघात एका घरात 3 बहिणी आहेत आणि त्यांना दरमहा 7,500 रुपये मिळणार आहेत, पण काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जाऊन त्यांना चुकीचा अर्ज भरत आहेत. 15 ऑगस्टला आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे येऊ नये म्हणून हा सगळा महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे. मंडळी, हे अतिशय धक्कादायक आहे. ही योजना गेम चेंजर ठरणार आहे, त्याचा फायदा हा महायुतीला होणार आहे. मग अशा वेळेस ही योजना यशस्वी होणार नाही या दृष्टीने महाविकास आघाडी प्रयत्न करते आहे का?
आणि त्यासाठी कार्यकर्त्यांकडे म्हणजे कार्यकर्त्यांमार्फत चुकीचे अर्ज तर भरून घेतले जात नाहीयेत ना, असा प्रश्नही ramkadam यांनी उपस्थित केलाय. ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे नेते आमदार या योजनेचे बॅनर लावतायत, फॉर्म भरण्यासाठी शिबिरं घेतात किंवा त्यांचे कार्यकर्ते घरोघरी जात आहेत, त्यामुळे या शंकेबद्दल शंका घ्यायला वाव निर्माण झालेला आहे. कारण ही मंडळी जर घरोघरी जाऊन चुकीचा अर्ज भरून देत असतील तर तो चुकीचा अर्ज भरल्यामुळे ज्या गरजू महिला आहेत त्यांच्या बँक खात्यात 15 ऑगस्ट पासून 1500 रुपये येणार नाही आणि मग सगळा रोष हा महायुतीला लागेल. आणि पुन्हा हीच मंडळी म्हणजे महाविकास आघाडीचीच नेते मंडळी हे मोठ्या प्रमाणात या योजनेच्या विरोधात बोलतील. हे ramkadam यांनी आज विधानसभेत सांगितलं आणि हे अतिशय खळबळजनक आहे. आणि त्यामुळे सगळ्यांना हे आवाहन करायला पाहिजे की तुमच्याकडे जे कार्यकर्ते येतात ते तुमचा अर्ज योग्य प्रकारे भरतायत का, ह्याच्यावर चेक राहायला पाहिजे. आणि याच्यावर चेक हा अर्थातच शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते आणि अजित पवार यांचे कार्यकर्ते ठेवू शकतात. उलट मी तर म्हणेन या पक्षांनी का शिबिरं घेऊ नये आणि अशा प्रकारे आपल्या कार्यकर्त्यांना हे अर्ज भरून द्यायला का सांगू नये. तसं जर झालं मित्रांनो तर अनेक महिला आहेत की ज्यांना हा फॉर्म कसा भरायचा हेही माहीत नाही, तो कुठे सबमिट करायचा हेही माहीत नाही. कार्यकर्ता जर या योजनेमध्ये सहभागी झाला तर त्याचे दोन फायदे. एक तर जी गरजू महिला आहे तिला तिचा फॉर्म व्यवस्थित भरला जाईल आणि तिला त्या योजनेचा लाभ होईल. आणि दुसरं की ज्यांनी ही योजना तयार केली त्यांनी ते आपल्या कार्यकर्त्यामार्फत घरोघरी पोचतील, पण त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ही योजना निश्चितच मोठी आहे आणि गेम चेंजर आहे, पण महाविकास आघाडीकडून जसं ramkadam म्हणतात तसं या योजनेला गालबोट लावण्याचं कृत्य होत असेल तर तेही गंभीर आहे. आणि त्याही पेक्षा सर्वसामान्य गोरगरीब महिलेला याचा लाभ मिळायला पाहिजे, तो जर मिळवून दिला नसेल तर हे राजकारण अतिशय भयंकर राजकारण. आणि त्या दृष्टीने मित्रांनो, खऱ्या अर्थाने सरकारने देखील आता प्रयत्न करायला पाहिजे की अशा प्रकारे या योजनेमध्ये कोणी बिब्बा घालायचं तर काम करत नाहीये ना, आणि ते जर होत असेल तर अशा लोकांना वेळीच रोखलं पाहिजे. एक गोष्ट मी तुम्हाला निश्चित सांगतो मित्रांनो, की मी जिथे जिथे जातो, मी फिरतो, बोलतो लोकांशी, त्यावेळेस मला हे आढळून आलेलं आहे की ह्या योजनेमुळे सरकारची प्रतिमा ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या मनात उजळली आणि सरकार आपल्यासाठी काहीतरी करतंय ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. पण चांगल्या गोष्टीत वाईट काहीतरी करायचं हे प्रत्येक ठिकाणी असतं आणि ramkadam सांगतात त्याप्रमाणे जर असं होत असेल तर मात्र या सगळ्या योजनेबाबत सतर्क राहणं हे सरकारचं तसंच सत्ताधारी पक्षांचं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजेत. मला तसे प्रयत्न सध्या तरी कुठे दिसले नाहीत. असो मित्रांनो, सरकारची एखादी योजना जर चांगली असेल तर त्याबद्दल चांगलं बोललंच गेलं पाहिजे, पण त्याही पेक्षा ती योजना कशी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल हेही बघितलं गेलं पाहिजे. मंडळी, हे काम केवळ सरकारचं आहे असं नाही, तर आपलं देखील हे काम आहे. आपल्या आजूबाजूला अशी कोणी गरीब महिला असेल तर आपण त्यांना अर्ज भरून देऊ शकतो. जी कागदपत्र लागतील ती कागदपत्र कुठे मिळतील, कसे मिळतील, किंवा एखादा कागदपत्र नाही तर त्याचा पर्याय काय हेही त्यांना सुचवलं पाहिजे, जेणेकरून या योजनेचा लाभ खरोखरच गोरगरीब महिलेला मिळेल. मंडळी, बघूया काय होतंय, पण मी नेहमी आशावादी असतो की ही योजना खरंच खूप चांगली आहे आणि ती योजना महायुतीसाठी निश्चितच आता गेम चेंजर ठरणार आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा पुरावा, नेहमीच माझ्याकडे अनेक लोक पुरावे मागतात, देतो. सगळ्यात मोठा पुरावा हा काय असेल तर विरोधक जे आमदार आहेत ते स्वतः बॅनर लावून या योजनेला प्रसिद्धी देत आहेत. अर्थात ते स्वतःच्या नेत्यांचे फोटो लावत आहेत, पण तिथेच खरी गंमत आहे, कारण त्यांनाही कळतंय की या योजनेचा लाभ सर्वसामान्य गरीब जनतेपर्यंत जर पोहोचला तर आपली काही धडगत नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.